आता सहजच एक गोष्ट सांगायची तर आपली गंमत म्हणून सांगते. 5 वर्षापूर्वी मला कळलं की मला कॅन्सर झालाय. आता झालाय, झाला होता, आता मला माहीत नाही आहे का नाही, पण त्याच्यामुळे मी हाचून खचून गेले नाही. मी म्हटलं ठीक आहे, काय करायचं आहे, करायचं असलं तर करा, नसलं तर करू नका. तर सगळे म्हटले नाही करूया. म्हटलं बरं करा, देह डॉक्टरांच्या ताब्यात दिला होता, तुम्हाला काय करायचं ते करा. पण त्याच्यातून ह्या 5 वर्षात इतकं काम झालं, किती पुस्तकं लिहिली गेली, किती मंडळी अनुग्रहित झाली, परदेशातून लोक येत आहेत, अनुग्रह घेत आहेत आणि मार्गाला लागत आहेत. ते काय माझ्या तिथे येऊन सारखी बसत नाहीत, पण त्यांना ही दिशा दिली की ह्या दिशेनं तुम्ही जा. आता तिथून फोन येतात, तिथून चौकशा करतात की ताई ध्यानात असं आहे किंवा पुढं असं होत आहे, काय होत आहे, काय करू काय नाही. म्हणजे त्यांना आता एवढं नक्की पटलेलं आहे की ह्याच मार्गाने आपल्याला जायचं आहे, बस. अहो 100रात नाही, भगवंतानी म्हटलं हजारात एक त्याला आधी बुद्धी होते. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित, हजारात एकाला आधी बुद्धी होते. आणि अशा लक्षावधी नाही कोट्यावधी लोकांमध्ये साधकांच्यात एखादा पहिलं तीराला पोचतो.